विविध भारती केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ मोहिमेचा भाग म्हणून भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार आहे. ॲक्झिओम स्पेसच्या ए एक्स चार या अंतराळ मोहिमेची सर्व तयारी झाली असल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायण यांनी दिली. या मोहिमेद्वारे भारत आपल्या अंतराळ क्षेत्रात एका निर्णायक अध्याय लिहिण्याच्या तयारीसाठी सज्ज असून अवकाश आणि अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलंय. येत्या काही महिन्यातल्या इस्रोच्या योजनांचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ते बोलत होते. दोन हजार तीसपर्यंत देशातून होणारी निर्यात पन्नास हजार कोटींपेक्षा जास्त पोहोचेल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला आहे. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं Chamber of Marathwada Industries and Agriculture C M I एच्या मराठवाडा आत्मनिर्भर भारत की रक्षाभूमी या संवाद सत्रात बोलत होते. मोदी सरकारच्या कार्यकाळात निर्यातीत चाळीस पटीनं वाढ झाल्याकडे संरक्षण मंत्र्यांनी लक्ष वेधलं. आयुष्मान भारत पंतप्रधान जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतल्या अंगीकृत रुग्णालयांची संख्या एक हजार सातशे ब्याण्णव वरून चार हजार एकशे ऐंशी पर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यातील शिक्षकांसाठी लवकरच गणवेश अनिवार्य केला जाणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय. नाशिक जिल्ह्यात अजंग जिल्हा परिषद शाळेत एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. या निर्णयामुळे शिक्षकांवर आर्थिक भार पडू नये यासाठी विशेष निधीची तरतूद केली जाणार असल्याचं भुसे यांनी स्पष्ट केलं. जेईई मेन दोन हजार पंचवीस सत्र दोनचा निकाल आज जाहीर होणार आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेनं काल या परीक्षेची अंतिम उत्तर यादी जारी केली. राज्यात काल सर्वाधिक चौवेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान अकोला इथं नोंदवण्यात गेलं नोंदवण्यात आलं. नागपुरात देखील काल त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान होतं. यंदाच्या उन्हाळ्यात कालचा दिवस आतापर्यंतचा सर्वात उष्ण दिवस ठरला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.